जिथे गाव तिथे आमची गावाकडची बातमी.
गट विकास अधिकारी आणि ग्रामसेवक यांच्यावर दंडात्मक कारवाई करा, बाळू पाटील. नमस्कार, मी गावसहेली प्रतिभा मानकर. आपण पाहत आहोत गावाकडची बातमी. जीएसटी व रॉयल्टी कपातीमध्ये पंधरा कोटीचा भ्रष्टाचार. गट विकास अधिकारी आणि ग्रामसेवक यांच्यावर दंडात्मक कारवाई करा, बाळू पाटील. किनवट तालुक्यातील तांडा वस्ती योजनेमधील गट विकास अधिकारी व ग्रामसेवक यांनी केलेल्या जीएसटी रॉयल्टी व कपातीच्या रकमेतील चौदा ते पंधरा कोटी रुपयाच्या झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून संबंधितावर दंडात्मक कारवाई करण्याची बाळू पाटील दिग्रसकर यांची मागणी.
तालुक्यातील, जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील सर्व समाजसेवक असतील, सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, पेसा अध्यक्ष असतील आणि सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना माझा प्रथम नमस्कार. मी बाळू पवार, किनवट तालुका, जिल्हा नांदेड. आता मी काल एक व्हिडिओ टाकला होता, तुम्हाला सांगितलं होतं की आमच्या किनवट पंचायत समितीमध्ये कशा प्रकारे भ्रष्टाचार झाला याची तुम्हाला मी माहिती देतो. आता तुम्ही हे सविस्तर ऐकून घ्या. हा व्हिडिओ एक सात आठ दहा मिनिटाचा होईल, निवांत ऐकून घ्या. तर किनवट पंचायत समितीमध्ये कसा झाला वैष्णव काला, तर आता हा वैष्णव काला कसा झाला मी सांगतो की आपल्याला साधारणतः योजना आहेत, दलित वस्ती आहे, तांडा वस्ती आहे, जनसुविधा आहे, पंचवीस पंधरा आहे आणि ठक्कर बाबा आहे. ह्या योजनेमधून काय झालं की एक साधारणतः मी तुम्हाला दोनच योजनेची माहिती देतो, दोन ते तीन योजनेची. आता तांडा वस्ती आणि दलित वस्ती ह्या दोन योजना आहेत. ह्या दोन योजनेचा साधारणतः किनवट तालुक्याला एक पन्नास कोटी रुपयाच्या आसपास निधी मंजूर झाला. मग हे मंजूर झाल्याच्या नंतर हा निधी जिल्हा परिषद असेल, समाज कल्याण अधिकारी असेल किंवा दुसरं कोणते कार्यालय असेल, या कार्यालयामधून हा पन्नास कोटीला पन्नास कोटी निधी इथं म्हणजे पंचायत समितीला देण्यात आला काम पूर्ण झाल्याच्या नंतर. मग पंचायत समितीच्या अकाउंटमधून पंचायत समितीमधून हा निधी इथं गट विकास अधिकारी आणि ग्रामसेवक यांच्या अकाउंटमध्ये देण्यात आला. म्हणजे पन्नासला पन्नास कोटी रुपये देण्यात आला. मग पन्नास कोटी रुपये दिल्याच्या नंतर गट विकास अधिकारी यांनी स्वतः ग्रामपंचायतीला कार्यालय आदेश दिलेला असल्यामुळे काम करणारी एजन्सी ग्रामपंचायत होती, सरपंच आणि ग्रामसेवक, तर त्यांना हे निधी देणं बंधनकारक होतं. परंतु गट विकास अधिकाऱ्यानं भ्रष्टाचार करण्याच्या उद्देशाने यांना एकही रुपया दिलेला नाही, यांना झिरो रुपये दिले. आणि कार्यक्रम आदेश तर यांच्या नावाने आहे, म्हणजे काम करणारी एजन्सी हे आहे. हे सरळ सरळ त्यांनी एक पन्नास कोटी रुपये इथे दुकानदाराच्या नावे असतील, छोटे मोठे लोक असतील, ज्याचा ग्रामपंचायतीशी कुठलाही संबंध न येणाऱ्या व्यक्तींना हा पन्नास कोटी रुपये त्यांनी दिले. बरं, हे देत असताना विषय काय आहे की शासनाच्या काही कपातीच्या रकमा असतील. कपातीच्या रकमामध्ये काय येते, जी इन्कम टॅक्स येते, लेबर इन्शुरन्स येते आणि ग्रामपंचायतची दोन टक्के जीएसटी येते. तर याची एकंदरीत आपण जर बेरीज केली तर हे एक लाख तीन हजार होते. हे एक लाख तीन हजार रुपये किती पैशाला होते हा एक महत्वाचा मुद्दा आहे. एक लाख तीन हजार पर दहा लाख रुपयालाच एक लाख तीन हजार रुपये कपात होते. म्हणजे पर दहा लाख रुपयाला एक लाख तीन हजार कपात झाली. परंतु हे निधी जर स्थानिक स्वराज्य संस्थेला म्हणजे ग्रामपंचायतीला नाही दिला, एखाद्या प्रायव्हेट व्यक्तीला दिला, तर हे गट विकास अधिकारी यांनी हे, हे इथं जे निधी दिलेला आहे तर याला जीएसटीचा दोन हजार सतराचा कायदा म्हणतो. एखादा बाहेरचा व्यक्ती जर काम करत असेल तर स्वतःच्या प्रॉफिटसाठी काम करतो आणि त्याला अठरा टक्के जीएसटी लावा. आता अठरा टक्के जीएसटी हे पर दहा लाख रुपयाला जर आपण गणित काढलं तर ही कपात आली एक लाख तीन हजार आणि जीएसटी ची रक्कम येते एक लाख ऐंशी हजार. म्हणजे एकंदरीत पर दहा लाख रुपयामागे दहा लाख रुपयामागचं गणित तुम्ही लक्षात घ्या जा, तर हे झालं दोन लाख त्र्याऐंशी हजार रुपये पर दहा लाख रुपयाला भ्रष्टाचार करण्यात आला. आता विषय असा आहे की जर कार्यालय आदेश इथे असेल तर हा इथे निधी दिल्यामुळं माझ्या मते तर हा पन्नासला पन्नास कोटी रुपयाचाच भ्रष्टाचार होतो. परंतु एखाद्या सरपंचांनी त्यांना परमिशन दिली असेल, हे पैसे सरपंचाच्या म्हणण्यावर दिले असेल किंवा कोणाच्या म्हणण्यावर दिले असेल, असं जरी गृहीत धरलं तरी कपातीची रक्कम, जीएसटीची रक्कम अशी मिळून दोन लाख त्र्याऐंशी हजार रुपये होते. हे दोन लाख त्र्याऐंशी हजार गुणिले जर आपण एक कोटी केलं तर याचा आकडा होते अठ्ठावीस लाख तीस हजार. मग अठ्ठावीस लाख तीस हजार एक कोटी रुपयाला शासनाचा एक कोटीच्या रकमेमागे जर शासनाला चुना लागला असेल तर याचा याचा पन्नास कोटीचं गणित होते चौदा ते पंधरा कोटी रुपये. म्हणजे अशा मस्त एकदम व्यवस्थितपणाने शासनाला किनवट पंचायत समितीमधून वैष्णव काला अशा प्रकारे करून चुना लावलेला आहे शासनाला. हे चौदा ते पंधरा कोटी रुपये होते. त्याच्यामुळं मी सर्व सामाजिक कार्यकर्त्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की आपण सर्वांनी अशा प्रकारची माहिती घ्यावी आणि सर्वांनी माझ्या या आवाजासोबत तुमचा सुद्धा आवाज मिसळावा, मला सहकार्य करावं. आणि हे जे चौदा ते पंधरा कोटी रुपयामध्ये आता विषय होता तहसीलचा, रॉयल्टीचा, तर मागील दीड वर्षामध्ये तहसीलला रॉयल्टी किती झाली त्याची त्यांनी मला एक पत्र दिले आहे. माझ्या अंदाजेप्रमाणे साठ सत्तर लाख रुपयाच्या आसपास तहसीलला रॉयल्टी जमा व्हायला पाहिजे होती. फक्त केवळ तीन लाख रुपये किनवट पंचायत समिती तहसीलला रॉयल्टी मागील दीड ते दोन दीड ते पावणे दोन वर्षामध्ये जमा झाली आहे. पूर्ण रॉयल्टी सुद्धा या लोकांनी उचलून काढलेली आहे, कुठेही भरणा केलेला नाही. त्यामुळं हा भ्रष्टाचार खूप मोठा आहे आणि हा किनवट याच्यामध्ये जर चौदा पंधरा कोटी झाला असेल आणि असाच प्रकार जर नांदेड जिल्ह्यामध्ये घडला असेल तर नांदेड जिल्ह्यामध्ये किती भ्रष्टाचार झाला हे याचं गणित खूप मोठं निघणार आहे. आणि हाच प्रकार जर महाराष्ट्रात झाला असेल तर तुम्हाला मी या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, सर्व महाराष्ट्रातील लोकांना सांगतो की आपण चौकशी करा. महाराष्ट्रातलं जर असा प्रकार घडला असेल तर पाचशे ते हजार कोटी रुपयाच्या आसपास हा भ्रष्टाचार निघू शकतो, याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. मी वरिष्ठ कार्यालयाकडे तक्रारी देऊन सुद्धा अद्यापर्यंत गट विकास अधिकाऱ्यावर कारवाई झाली नाही. या गोष्टीचा सुद्धा मला एक खंत आहे. आणि लवकरात लवकर वरिष्ठ कार्यालयाकडून कारवाई व्हावी या, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला वरिष्ठ कार्यालयाला मागणी करतो. आणि जेव्हा एखादा माणूस इमानदारीनं काम करतो, भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज उठवतो, त्यावेळेस त्याला सहकार्य कमी पडतं आणि त्याची मग बदनामी केली जाते, मग त्याच्यावर दबाव आणला जातो, तुम्ही असं करू नका नाही तर तुमचं तसं करू. मी असलेल्या कुठल्याही दबावाला बळी पडणार नाही आणि हा मुद्दा मी कायम लावून धरणार आहे. तर आपण सर्व लोकांनी मला सहकार्य करावं आणि आपण सुद्धा सगळ्यांनी आवाज उठवावा. तुम्हाला कुठली माहिती लागत असेल तर मी तुम्हाला माहिती द्यायला तयार आहे. मी माझा हा व्हिडिओ आज तुम्हाला एक काही पंचायत समिती वैष्णव कार्यालयाचा आज एक व्हिडिओ टाकलेला आहे आणि अजून लगेच एक दोन दिवसाला दुसरा एक व्हिडिओ टाकणार आहे. मला सर्वांनी या तक्रारीमध्ये सहकार्य करावं, मी अशी सामाजिक कार्यकर्त्याला विनंती करतो आणि माझा आजचा व्हिडिओ संपवतो.